Bijapur HF Deluxe मैदानाला जनरलची पैरी सांगोला राजा आणि भुसार नाग्या, बंडाभाऊ हसबे आणि शिवाजी मेटकरी सांगोला ही गाडी जनरलला पळणार आहे. आणि त्याच्यानंतरनं हे अभ्यास आहे उजवीचं आणि डावीचं म्हैसाळ बुगनाळे बंधू यांचा बाशिंग भवरा. नावं खाली उलटी दिसतात आपल्याला. जो राम्या आहे रमेश नाना यांच्याकडे, त्यांच्या दावणीचा ह्यो बैल आहे. तर मित्रांनो, ह्या बैलाचं नाव आता सध्या मला आठवत नाही, तर तुम्हाला माहिती असलं तर लगेच कमेंट करा. आणि आता पुढचं पैरं बघूया. पण ही गाडी आहे पोपट भुंडी चुडखिंडी, घरचा साथ चिमणी आणि सुंदर्या, स्वतः मालक स्वतः गाडीवान. आणि त्याच्यानंतर ही गाडी आहे शूटर बैजा आणि सरपंच हरण्या, उमेशदादा पैशी यांचा सरपंच हरण्या, उमेशदादा जाधव आणि शूटर बैजा वसगडे आणि पमुदादा थोरात यांचा बैल. गाडी ही पण आज जनरलला पळणार आहे. बघत आता अतिशय चांगल्या पद्धतीने पळत्या गाडी. हेलिकॉप्टर बैजा शिरूर आणि RX बैजा पाचगाव. अतिशय सुंदर असं पैरं सगळे आहेत. अतिशय चांगल्या गाड्या आहेत. 5 ते 6 गाड्यांची नोंद झाली आज जनरलला HF डिलक्ससाठी विजापूरला. तर बघूया मित्रांनो, कोण होतं आहे आज HF डिलक्सचा मानकरी. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.